पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र यांची बालरूपातील मूर्ती प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. याच अनुषंगाने संपूर्ण भारतभर प्रभू श्री रामांच्या आगमनाचा जल्लोष साजरा झालाय. सातपूर शिवाजीनगर येथे बावीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता श्रीराम मंदिर येथे महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोलजी पाटील, माजी नगरसेविका सौ लताताई दिनकर पाटील, माजी नगरसेवक रवींद्रजी धिवरे, गंगापूर पोलीस स्टेशनचे P S I Sanjay Bhise, Sinnar market कमिटीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे यांच्या हस्ते प्रभू श्री रामांची विधिवत आरती झाली. यावेळी अरुणजी नवले, किसनजी बिन्नर, दशरथ गुरगुडे, मोहन देव, संजयजी पाटील, हिरामन ढिकले, बापू गुंजाळ, राजेंद्र क्षीरसागर, ज्ञानेश्वर गायकवाड, देवेंद्रनाथ दास शिंदे, काशीनाथ गोसावी, देव गुरुजी, राजेंद्र मोरे, त्याचबरोबर परिसरातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातपूर शिवाजीनगर येथील प्रभू श्रीराम यांच्या मंदिरात आलेल्या मान्यवरांच्या हस्ते विधिवत महाआरती संपन्न झाली. यावेळी महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. महाआरतीसाठी उपस्थित असलेल्या सर्व भाविकांनी प्रभू श्रीरामांच्या आगमनाचा सोहळा आनंदात साजरा केला.
श्रीराम. आज मित्रांनो, संपूर्ण जगभर, नुसतं आपल्या देशातच नव्हे, अनेक देशांमध्ये जगातल्या अनेक वर्षाची जी प्रतीक्षा होती की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं, आणि आज ती इच्छा संपूर्ण देशाची पूर्ण झालेली आहे. आज राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत असताना प्रत्येक घराघरामध्ये दिवाळी सारखा सण साजरा होत आहे आणि हे काम आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. त्यांनी कोणताही मागे पुढे न बघता एक हिंदुत्व म्हणून आणि रामाची मूर्ती अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये बसावी आणि ही पाचशे वर्षापूर्वीपासून जी प्रतीक्षा होती ती आज पूर्ण झालेली आहे. आपण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या या भागामध्ये श्रीराम मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम अतिशय उत्सवाने साजरा केलेला आहे.
सकाळी आम्ही सिन्नरमध्ये जवळजवळ पाच हजार नागरिकांच्या उपस्थितीत आठ दिवसापासून भागवत कथा चालू होती, पंधरा तारखेपासून, आणि आज तिथं सुद्धा फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा केला. आणि आपल्या भागामध्ये सुद्धा दोन राम मंदिर आहेत, एक धुलेनगरला आणि एक शिवछत्रपती शिवाजी महाराज शिवाजी नगरला. मित्रांनो, आज आपण आपण बघितलं आपली जुनी माणसं भेटल्यावर पहिले राम राम करायचे, मग आज सुद्धा आपण नमस्कार नाही करायचा. आजपासून काय म्हणायचं? राम राम म्हणायचं. जय श्रीराम म्हणलं नाही तरी चालेल, काहींना प्रॉब्लेम होतो पण राम राम म्हणायचं. पहिली जुनी पद्धत होती, आपण एकमेकाला पाहुणे भेटलो का म्हणायचो राम राम भाऊ, काय चाललंय सोयरे, पोरं बाळा बरे आहे का, तुम्हाला की काय आता पिकले शेतात काय केले असं पहिले आपण विचारायचो. आता आपण असं विचारतो, नमस्कार, किती गाड्या आहे तुमच्याकड आणि पोरं काय. आज आपल्याला खूप मोठा आनंद होतोय आणि तो आनंद आजपासून आपण राम राम म्हणून सुरुवात करायची आहे. आपलं देवाचं नाव होतं खरं तर राम, श्रीराम हा मंत्र आहे खरा, आणि त्याच्यातून आपण बघितलं वाल्याचा वाल्मिकी झाला, म्हणजे त्यांनी एवढं पाप की सात राजन भरले होते, जेवढे खून केले होते, एक खून केला का एक खडा टाकायचा, असे सात राजन भरले होते. परंतु श्रीराम म्हणायला लागल्यावर त्याचा वाल्याचा वाल्मिकी झाला. आणि आज तुम्ही बघितलं असेल की आपण रामायणामध्ये पहिलं नाव कोणाचं घेत असेल तर वाल्मिकींचं घेतो. म्हणून आपण सुद्धा श्रीराम म्हणायचं. प्रत्येक माणूस भेटला का जय श्रीराम, याच पद्धतीने फोन केल्यावर तेच बोलायचं, समोर भेटल्यावर तेच बोलायचं. आता माझ्या लक्षात येईलच, मला भरपूर जण भेटतील ना, हो बरं आता म्हणता का नाही, हे हे ध्यानात राहील ना. <laughs> आता मी आवाज देणार आहे, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.